सध्या सोशल मीडियावर एकच चर्चा पाहायला मिळते, ती म्हणजे अभिनेता Shashank Ketkarने केलेल्या पोस्टची. निर्माते आणि दिग्दर्शक मंदार देवस्थळी यांनी त्याचे पैसे थकवले होते. त्यावर काही वर्षांपूर्वीच शशांकने मौन सोडलं होतं. त्याच्यासोबत मालिकेतल्या इतर कलाकारांनी सुद्धा सोशल मीडियावर हा प्रकार उघड केला होता. तर अजूनही शशांकचे थकवलेले पैसे त्याला परत मिळाले नाहीयेत. तर शशांकच्या या पोस्टनंतर अभिनेता आस्ताद काळेने सुद्धा मौन सोडलंय. तर आता आणखी एका अभिनेत्रीच्या कमेंटने चर्चा रंगली आहे. Tharla Tar Mag या मालिकेतली अभिनेत्री Prajakta Digheने सुद्धा या पोस्टवर कमेंट करत मोठा खुलासा केलाय. एका मोठ्या नामांकित अभिनेत्रीने तिचे 5 लाख रुपये अजूनही दिले नाहीयेत असं तिने या कमेंटमध्ये म्हटलंय. कमेंट करत ती म्हणाली, शशांक तू एकदम बरोबर केलंयस. आपल्या इंडस्ट्रीमध्ये नाव मोठं आणि लक्षण खोटं अशीच माणसं बरीच आहेत. माझे सुद्धा एका मराठी अभिनेत्रीने, जिथे सोज्वळताई म्हणून नाव खूप मोठं आहे, लोकांचे पैसे द्यायचेत असं म्हणून 2-3 महिन्यात परत देईन हे सांगून 5 लाख रुपये घेतलेत. आज 4 वर्ष झाली तरीही पैसे परत मिळाले नाहीयेत. गोष्टी मात्र करोडोमध्ये करते, पण फक्त बाता. मैत्रीण आहे म्हणून गरजेला दिलेले, मात्र आता माझा मैत्रीवरचा विश्वासही उडालाय. इंडस्ट्रीमध्ये सध्या हेच प्रकरण खूप गाजतंय. जर पैसे परत मिळाले नाहीत तर नावासकट सोशल मीडियावर पोस्ट केलं जाईल अशा शब्दात कलाकार संताप व्यक्त करतायत. Prajakta Digheच्या या पोस्टवर ही अभिनेत्री नेमकी कोण आहे असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण तिच्या या पोस्टवर ही अभिनेत्री दिग्गज आणि नावाजलेली आहे हे कळून येतंय. एका नेटकऱ्याने तिच्या कमेंटला रिप्लाय करत अलका कुबल आहेत का असा प्रश्न विचारलाय. कारण सिनेमात त्यांनीच आतापर्यंत सोज्वळ भूमिका केल्या होत्या आणि त्यांनाच सोज्वळताई असं म्हणतात. पण प्राजक्ता यांनी अजूनही काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.